महिला कुटुंब, दुसरं वीज जोडणी नसलेले घर, तिसरं भूमिहीन शेतकरी, चौथा कच्ची घरे, अल्पभूधारक आणि स्थलांतरित किती महिन्यापेक्षा चार महिन्यापेक्षा जास्त असणारे, बाहेर असणारे, ते आपण इथं घरं दाखवले.
अत्यल्पभूधारक, कच्ची घरे,
आता सामाजिक गाव नकाशा काढण्याचा उद्देश काय असेल आपला?
आपल्याला त्या गावाची सामाजिक परिस्थिती कळली पाहिजे.
त्या गावाची ऍक्च्युअली सध्या परिस्थिती जाणून घेण्यासाठी काय करतो आपण, एक सामाजिक नकाशा काढत असतो. आता ह्या सामाजिक नकाशा कोण काढणार? आपण. गावातले लोकांची गरज आहेत का इथे? आहे ना. हे नियोजन कसं आहे? एकट्याचं नियोजन आहे का? हे सर्व नियोजन गावकऱ्यांचं आहे. लोकसहभागी नियोजन म्हणतो आपण. काय म्हणतो? जोरात म्हणायचं. कोणतं नियोजन आहे हे? लोकसहभागी नियोजन आहे. मग याच्यामध्ये नकाशा काढत असताना सामाजिक नकाशा लोकांचा सहभाग होता का? होता का?
कमी होता.
शंभर टक्के लोकांचा सहभाग नव्हता. म्हणजे याचं कारण काय असू शकते? शंभर टक्के लोक सहभाग मिळाला नाही आपला, कुठंतरी कमी गाव पडलं का?
नाही, आपण
आपण पडलो. मग तिथं गाव लेवलला गेल्याच्या नंतर जर आपण त्या पद्धतीत राहिलो, गावकरी जर रिस्पॉन्स देत नसेल आपल्याला, तर मग आपण काय करायला पाहिजे? फक्त आपण हातात रांगोळी घेतल्या, चॉक घेतला आणि इथं रेषा ओढत बसलो, चालेल का? त्यांच्यासोबत चर्चा केली पाहिजे. कुठं जाऊन बसलेलं आहे. आता इथं लोक कुठं कुठं बसलेले ते, कोणी झाडाच्या कुंडीपाशी गेले, सावलीत गेले.
झाडाखाली.
तर गावात हेच परिस्थिती होणार आहे. आता जर आपल्याला इथं ऊन लागत आहे, आपण डोक्यावर रुमाल घेतला, शेला घेतला, मग गावात ज्या वक्ती जाऊ त्या वक्ती शंभर टक्के तुम्ही.